नमस्कार, मी दामू मोळे अर्थात डीएम रियालिटी चेक या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज दोन आंदोलनांच्या बाबतीमध्ये आपल्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. एक तर आदिवासी विकास विभागामध्ये शासकीय आश्रमशाळांवरती क्लास थ्री आणि क्लास फोर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे रोजंदारी तत्वावरती वर्षानुवर्षे काम करत होते त्यांना अचानक रोजंदारी ऑर्डर या वर्षापासून देणं बंद केलं आणि शासनाने आदिवासी विकास विभागाने असा निर्णय घेतला की त्या ठिकाणी बाह्य स्रोतद्वारे त्या ठिकाणी भरती होईल आणि मग त्याच्या विरोधात आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक या ठिकाणी आमचे मित्र ललित चौधरी सर आणि त्यांची पूर्ण टीम यांनी एक मोठं आंदोलन केलं. जवळजवळ एकशे बावन्न दिवसापलीकडं हे आंदोलन केलं आणि एकंदरीत मला वाटतं कालच्या दिवशी त्यांनी हे आंदोलन स्थगित केलं किंवा मागे घेतलं. त्याच्यावरती या आंदोलनाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे ही या बाबतीमध्ये आपण आपल्या युट्यूब चॅनलला व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यांची मूळ मागणी हीच होती की आम्हाला रोजंदारी वरतीच ऑर्डर देण्यात याव्या, बाह्य स्रोतद्वारे आम्हाला ऑर्डर देण्यात येऊ नये. आणि त्यांनी जे आंदोलन केलं ते आंदोलन स्थगित केलेलं आहे. आता त्यामध्ये नेमकं काय झालं त्याची वस्तुस्थिती आपण माहिती घेणार आहोत. त्यानंतर दुसरीकडे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस ला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा झाली, परंतु अद्यापही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू करण्यात आलेलं नाही. नेमकं आपल्याला माहित आहे की शिक्षक भरती प्रक्रिया ही अशी भरती प्रक्रिया आहे की पहिल्यांदा त्या ठिकाणी टेट परीक्षा होते आणि नंतर जाहिराती येतात आणि दुसऱ्या भरती प्रक्रियांचं मात्र अगोदर जाहिरात येते मग परीक्षा होते. तर ही वस्तुस्थिती आहे, आपल्याला माहिती आहे, कारण त्यामधून आपण गेलेलो आहोत. नागपूर अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि या नागपूर अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये आमचे मित्र संदीप कांबळे सर आणि त्यांची टीम, तळागाळात काम करणारे हे सगळे भविष्यातील शिक्षक बांधव यांनी आंदोलन उभं केलेलं आहे. महाएल्गार आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. मुळात आज मला वाटतं त्यांनी या राज्याचे सन्माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांची भेट सुद्धा घेतली, चर्चा केलेली आहे. एकंदरीत त्यांची मूळ मागणी काय आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण सुरुवातीला आदिवासी विकास विभागाच्या त्या रोजंदारी क्लास थ्री आणि क्लास फोर कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबाबतची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सकाळ, लोकमत, लोकसत्ता आणि इतर न्यूज पेपरमध्ये आज हेडलाईन देण्यात आलेलं आहे, बिऱ्हाड आंदोलन अखेर मागे, अशा पद्धतीचं हेडलाईन छापून बातम्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये बाह्य स्रोत भरतीत सहभागी होणार, मागण्यांबाबत उद्या नागपुरात अंतिम बैठक, मुळात मित्रांनो काय झालंय की आदिवासी विकास विभागाने रोजंदारी तत्वावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जागा या कंत्राटी पद्धतीने भरण्यासंदर्भामध्ये एकवीस मे दोन हजार पंचवीस ला शासन निर्णय काढला आणि तो शासन निर्णय काढल्यानंतर त्या विरोधात रोजंदारी कर्मचाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. यामध्ये एकवीस मे दोन हजार पंचवीस ला बाह्यस्त्रोत भरतीचा शासन निर्णय निघतो. तेरा जूनला लगेच सोग्रस फाट्यापासून हे बिऱ्हाड आंदोलन करते रोजंदारी कर्मचारी तीन आणि चार हे आंदोलन करतात, पायी निघतात मुंबईच्या दिशेने. सोळा जून दोन हजार पंचवीस ला लगेच आंदोलक मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांच्यासोबत चर्चा करतात. सतरा जून दोन हजार पंचवीस ला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेबांकडेही त्यांची बैठक होते. आंदोलन स्थगितीचा निर्णय होतो, पण त्यांना दिलेली जी काही आश्वान आश्वासनं होतं त्याची पूर्तता मात्र होत नाही आणि मग पुन्हा हे आंदोलन आक्रमक होतात आणि सात जुलै दोन हजार पंचवीस पासून नाशिकमध्ये बिऱ्हाड आंदोलन सुरू होतं. बिऱ्हाड आंदोलनाची घोषणा होते आणि ईदगाह मैदान नाशिक येथे जे आहे या ईदगाह मैदानावरती दोन दिवसाचं आंदोलन होतं. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी कार्यालयासमोर, आदिवासी आयुक्तालय कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं जातं. तर तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस लाच या मध्यंतरीच्या या आंदोलन कार्यकाळामध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे बैठक होते आणि या बैठकीमध्ये मार्ग निघेल असं वाटत असताना ती बैठक निष्फळ ठरते, त्याच्यातून कुठलाही मार्ग निघत नाही. आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला पुन्हा एकदा आदिवासी विकास विभागासमोर आक्रोश मोर्चा निघतो. सव्वीस सप्टेंबरला हे आंदोलन सुरूच राहते. या आंदोलनादरम्यान ह्या सगळ्या मुवमेंट झालेल्या आहेत. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नाशिकमध्ये पहिली आदिवासी महापंचायत भरते आणि या ग्रामपंचायतींनी घेतलेल्या महापंचायतींनी घेतलेल्या ठरावांना डोक्यावर घेऊन हे आंदोलक या महाराष्ट्राचे राज्यपाल यांना भेटतात आणि त्यांना हे महापंचायतीचे ठराव देतात. आठ नोव्हेंबरला मात्र बिऱ्हाड आंदोलन करते, म्हणजे काल आणि आज हे आंदोलक बाह्यस्रोत म्हणजे कंत्राटी भरतीमध्ये समाविष्ट आम्ही होतो असा निर्णय घेतात. आता या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर पर्यंत अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि एवढे दिवस आंदोलन चालल्यानंतर त्या ठिकाणी सहा डिसेंबरला आदिवासी विकास मंत्र्यांसोबत व्हिडिओ कॉलद्वारे आणि त्यांची चर्चा होते आणि सात डिसेंबरला आंदोलन यशस्वी होऊन तोडगा निघतो. एकंदरीत काय तर मी हा जो काही बिऱ्हाड आंदोलनाचा पाच महिन्यांचा जो काही क्रम आहे तो मी तुम्हाला सांगितला. एकवीस मे दोन हजार पंचवीस ला आदिवासी विकास विभागाने बाह्यस्रोत भरतीचा शासन निर्णय जारी केला आणि यामध्ये बाह्यस्रोतद्वारे भरती प्रक्रिया एका कंत्राटामार्फत कंत्राटदारामार्फत करण्याचं शासन निर्णय निघतो आणि लगेच तेरा जून पासून हे आंदोलन जे आहे हे आंदोलन सुरू होतं. तर ते आंदोलन सुरू झाल्यानंतर सात डिसेंबरला ते स्थगित होतं. म्हणजे जवळजवळ पाच महिने हा सगळा संघर्ष चालू राहतो. आणि संघर्ष कशासाठी, तर जो काही बाह्यस्रोतद्वारे जो काही आदिवासी विकास विभागाने घेतलेला निर्णय आहे तो निर्णय तात्काळ रद्द करावा आणि जे या अगोदर जे रोजंदारी ऑर्डरी निघायच्या, आदेश निघायचे, तेच मागणं या कर्मचाऱ्यांनी धरल्यानंतरही जर या कर्मचाऱ्यांना बाह्यस्रोतद्वारे जर जर हे सामावून घेणार असतील तर याचा एक विचार, गंभीर विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण एवढं पाच महिने जवळजवळ हा संघर्ष चालू असूनही जर त्यांनी मागितलेली गोष्ट जर त्यांना मिळत नसेल तर कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. पण शेवटी त्यांनी खूप मोठा संघर्ष केला. पाच महिने जवळजवळ हे आंदोलन सुरू ठेवणं कंटिन्यू आणि त्यांना मदत करणाऱ्या ज्या संघटना आहेत किंवा मदत करणारे जे कोणी बांधव आहेत त्यांचे खूप मोठं योगदान यामध्ये आहे. मुळात ललित चौधरी सरांचा बाईट आहे की मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे आमची चर्चा झाली आणि मग आम्ही आंदोलन मागे घेतलं. यामध्ये पोलीस यंत्रणेने खूप मोठं सहकार्य केलं. आंदोलकाच्या काळामध्ये नाशिकमध्ये जे काही सर्वसामान्य लोकांचे जे काही हाल झाले किंवा त्यांना ज्या काही वेदना उपभोगायला मिळाल्या, गैरसोय झाली, त्याबद्दल ललित चौधरी सरांनी दिलगिरी व्यक्त केली. मुळात हे एक मोठं मन असावं लागतं. पाच महिन्याच्या या कार्यकाळामध्ये आंदोलन केलं, एक रस्ता अडवला गेला आणि या रस्त्यामध्ये अ ते आंदोलक त्या ठिकाणी राहतात, खूप मोठं आंदोलन उभं करतात, पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण मीडियाला त्याची दखल घ्यावी लागते. खूप मोठं आंदोलन उभं केलं. म्हणजे अक्षरशः या आंदोलनामध्ये अ पूर्ण राज्यातून कर्मचारी तिथे उपस्थित होते आणि कंटिन्यू ते आंदोलन कालपर्यंत टिकवून ठेवणं खूप मोठी लढाई आहे मित्रांनो. आंदोलन अशीच उभी राहत नाही, त्यासाठी पूर्ण ताकद लावावी लागते. आता यामध्ये प्राध्यापक अशोक उईके जे मंत्री आहेत, मंत्री महोदयांनी काय बाईट केलेली आहे, आश्रम शाळेतील वर्ग चार संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना बाह्य स्रोत भरतीतून समाविष्ट करून घेण्यात येईल आणि वर्ग तीन जे काही शिक्षक कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीमध्ये तोडगा काढण्यासाठी नागपूरमध्ये त्यांना आम्ही बोलावलेलं आहे. नागपूरमध्ये त्याच्यावरती काय होईल, चर्चा होईल, अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, त्यांना आश्वासित केलेलं आहे जे मंत्री महोदय आहेत त्यांनी.
या ठिकाणी मित्रांनो, या मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदय, आदिवासी विकास मंत्री महोदय, त्यानंतर गिरीश महाजन साहेब, त्यानंतर याच मध्यंतरीच्या काळामध्ये राज ठाकरे साहेब, बरेचसे राजकीय मंडळी यांच्याशी सुद्धा या आंदोलनकर्त्यांची भेटी झाल्या आणि या सगळ्या गोष्टीतलं फलित आंदोलन त्यांनी स्थगित केलेलं आहे आणि त्यांनी बाह्यस्रोत कर्मचारी भरतीमध्ये सामावून घेण्याचा या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतला आणि आंदोलन स्थगित केलं. तर हे जे आंदोलन आहे हे आंदोलन मोठं उभारलं. मी म्हटलो की ललित सर आणि त्यांच्या पूर्ण टीमचं या ठिकाणी संघर्ष मोठा होता. आता आदिवासी विकास मंत्र्यांसोबत नागपूरला अंतिम बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये जो काही मार्ग निघेल तो मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे. एकंदरीत मित्रांनो, या ठिकाणी हे जे आंदोलन आहे ते आंदोलन या ठिकाणी यशस्वी केलं. बिऱ्हाड आंदोलन त्यांनी मागे घेतले. ही वस्तुस्थिती आहे बिऱ्हाड आंदोलन आंदोलनाबाबत. दुसरं आंदोलन हे शिक्षक भरतीसाठी आहे, पवित्र पोर्टलच्या आठ डिसेंबरला नागपूरमध्ये ते सुरू झालेलं आहे. ते आमचे मित्र संदीप कांबळे सर यांनी या ठिकाणी या आंदोलनाची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. त्यांचं असं म्हण त्यांच्या मागण्या काय आहेत की जी शासनाने समूह शाळा योजना आणलेली आहे ती कायमची बंद करायला पाहिजे. कंत्राटी शिक्षक भरती जे धोरण आणलेलं आहे नवीन शैक्षणिक धोरणानुसार शंभर टक्के पदभरती करायला पाहिजे, कंत्राटी भरती ही रद्द केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे मागण्या आहेत. पवित्र पोर्टलवर नोंदणी सुरू करून एक बिंदू एक पद भरती करत प्रतीक्षा यादी लावा, एकाच टप्प्यात भरती प्रक्रिया झाली पाहिजे. शिक्षक भरतीचे अनेक टप्पे होतात, ती एकच टप्प्यात भरती झाली पाहिजे. शासकीय आश्रमशाळा, समाज कल्याण शाळा, त्यानंतर अल्पसंख्याक शाळेवरती पवित्र पोर्टलद्वारेच भरती प्रक्रिया झाली पाहिजे अशी मागणी आहे. नगरपालिका, मनपा, कटक मंडळ, आस्थापनांच्या सर्व रिक्त जागा या पवित्र पोर्टलच्या भरतीमध्ये भरल्या पाहिजे. आणि शिक्षण सेवकांना कोणतेही जे सेवा संरक्षण मिळत नाही, अनुकंपा, विमा हे काही मिळत नाही आणि त्यामुळे तुटपुंज्या मानधनावर म्हणजे सोळा हजारावर जे काम करतात त्यांना सोळा हजारावरून चाळीस हजार मानधन करावं. आणि कला, क्रीडा, संगीत, कार्यानुभव हे जे विषय शिक्षक आहेत त्यांच्या सुद्धा जागा या पवित्र पोर्टलला भरल्या गेल्या पाहिजेत असं या ठिकाणी त्यांच्या मागण्या आहेत. मुळात आज या राज्याचे सन्माननीय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे साहेबांसोबत त्यांची चर्चा झालेली आहे. हे आंदोलन सुद्धा यशस्वी करणं फार गरजेचं आहे, कारण एकीकडे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन, वीस पटाच्या खालच्या शाळामध्ये जे दोन शिक्षक त्यामध्ये एक शिक्षक देणं आणि त्यामुळे अतिरिक्त शिक्षक होतील त्यांचं समायोजन हे एकीकडे स्थगित केलेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस ची संच मान्यता झाल्यानंतर ती प्रक्रिया सुरू होईल आणि एकीकडे शासनाने मात्र दोन हजार पंचवीस ची जी परीक्षा आहे ती मात्र घेऊन ठेवलेली आहे.
मागची सुद्धा दोन हजार बावीसला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घोषित झाली आणि ती भरती चोवीसला झाली. आता पंचवीसला टेट परीक्षा झालेली आहे. त्यामुळे ही जी भूमिका घेतलेली आहे ती लवकरात लवकर भरती प्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. नाही तर आता परीक्षा होईल म्हणजे भरती मात्र खूप लेट होईल आणि त्यामुळे एकतर बऱ्याचशा अभियोग्यता धारकांचं वय झालेलं आहे, खूप सेवा मिळ-, कमी मिळते आणि त्यामुळे त्याच्यातही तीन वर्ष शिक्षण सेवा कालावधी असतो आणि त्यामुळे खूप अडचणी निर्माण होतात. आणि म्हणून या ठिकाणी संदीप कांबळे सरांनी जे काही आंदोलन उभं केलेलं आहे ते आंदोलन करताना आंदोलनाला पाठिंबा देणे फार गरजेचं आहे. मुळात या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी काही भरती प्रक्रिया होते त्या भरती प्रक्रियेला गती मिळावी यासाठी हे खूप मोठं आंदोलन संदीप कांबळे सरांनी उभं केलेलं आहे. मुळात या आंदोलनाला पाठिंबा द्या. आता या दोन आंदोलनांची आपण पार्श्वभूमी लक्षात घेतली. एकीकडे एक आंदोलन एकशे बावन्न दिवसांप्लस जात आहे आणि ते स्थगित होते आणि पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठी आज आंदोलन सुरू झालेलं आहे. या दोनही आंदोलनांची या ठिकाणी दखल घेतलेली आहे मित्रांनो. तरी आपण हा व्हिडिओ जास्त मोठा न करता आपण थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
Audio Jungle.